नमस्कार मित्रांनो, मी vikram batwal आणि तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत. आज आहे घटस्थापना, नवरात्री सुरू झालेली आहे मित्रांनो. तर तुम्हा सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आईने आज कशा पद्धतीने मांडणी केलेली आहे घटाची ते आपण आज बघणार आहोत. तर मित्रांनो, आईने कशा प्रकारे घटाची स्थापना केलेली आहे ते आपण बघूया. तर सर्वात प्रथम आईने इथे लाल वस्त्र घेतलेले आहे. तर देवीला लाल कलर हा खूप प्रिय आहे, म्हणून इथे आपण लाल कलरचे वस्त्र आपण इथे घेतलेले आहे. आणि त्याचबरोबर आपण सर्वात पहिले आपण बघूया पाठीमागे तुम्हाला जो फोटो दिसतोय तो फोटो आहे दुर्गा देवीचा फोटो आहे. आणि दुर्गा देवीच्या फोटोमध्ये अनेक नवदुर्गा तुम्हाला बघायला मिळेल आणि हार घालून त्याला त्याची पूजा देखील आपण केलेली आहे. आणि इथे डाव्या हाताला जर तुम्ही बघितलं असेल तर इथे घट आहे, तर घटाची देखील खूप अप्रतिम अशी मांडणी केलेली आहे. तर आपण जाणून घेऊया घटाची मांडणी कशा पद्धतीने केलेली आहे. तर सर्वात प्रथम आईने इथे टोपली घेतलेली आहे, पत्रवळ घेतलेली आहे आणि त्यामध्ये शेतातली काळी माती आहे ती इथे घेतलेली आहे आणि त्यात अनेक प्रकारचे धान्य आहे ते धान्य यामध्ये पसरवलेले आहे. आणि त्याचबरोबर इथे जर तुम्ही बघितलं असेल तर इथे काळ्या रंगाचा माठ घेतलेला आहे, त्याला आपण घट देखील बोलतो. तर घट स्वच्छ घटाला धुवून त्याला हळद कुंकू वाहून लाल पिवळा जो धागा आहे तो याला बांधलेला आहे आणि त्यामध्ये स्वच्छ पाणी भरून त्यात स्वच्छ पाणी भरून यामध्ये हळद कुंकू वाहून अक्षता वाहून सुपारी आणि जे नाणं आहे ते यामध्ये ठेव टाकलेलं आहे. आणि जे विड्याची पाच पानं आहे त्यामध्ये श्रीफळ श्रीफळ ठेवलेलं आहे. आणि त्याचबरोबर इथे विड्याची नऊ पानांची माळ इथे लावलेली आहे. आणि इकडे जर उजव्या हाताला जर बघत असाल तर इथे देवीची खूप अप्रतिम अशी सजावट केलेली आहे. तर इथे देखील जे तामान आहे त्यामध्ये अक्षता घेऊन जे कलश आहे ते कलशाची कलशामध्ये देखील पाणी भरून हळद कुंकू वाहून पाच विड्याची पानं आणि मध्ये नारळ ठेवून याला मुकुट लावलेला आहे आणि सुंदर असं मुकुट इथे लावलेलं आहे. आणि जी वेणी आहे ती वेणी माळलेली आहे आणि अलंकार देखील इथे लावलेला आहे. आणि त्याचबरोबर इथे वटी देखील आईने देवीची भरलेली आहे. त्याचबरोबर इथे आपले देवातले जे आपले कुलदैवत आहे देवारामधले ते पाच टाके इथे लाईनीत आपण लावलेले आहेत आणि त्याची देखील आपण विड्याच्या पानावरती अक्षता ठेवून हळद कुंकू वाहून फुलं वाहून अशा प्रकारे आपले पाच देवतांचे कुलदेवतांचे आपण प पूजा केलेली आहे. आणि त्याचबरोबर इथे पुढे गणेशाची देखील त्याचप्रमाणे आपण स्थापना केलेली आहे. विड्याच्या पानावरती अक्षता घेऊन त्यावर हळद कुंकू वाहून इथे मूर्तीची स्थापना केलेली आहे. आणि इथे अखंड दिवा आपण प्रज्वलित केलेला आहे.
नऊ दिवस हा अखंड दिवा अ, प्रज्वलित असतो, हा अ, विझवायचा नसतो. तर अशा प्रकारे आईने अ, खूप सुंदर पद्धतीने अ, मांडणी केलेली आहे, घटाची स्थापना केलेली आहे. तर मित्र तर मित्रांनो कशी वाटली तुम्हाला घटस्थापनेची मांडणी आणि जे तुम्हाला मी माहिती सांगितलेली आहे ती अ, जेवढं मला शक्य होईल तेवढं मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे तुम्हाला. तर अ, हा व्हिडिओ जर नक्की मित्रांनो आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा आणि आईच्या ह्या अशा मांडणीला जास्तीत जास्त लाईक झाली पाहिजे. तर भेटू आपण पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.